सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा ठाणे पालिकेकडून अवमान. सर्वोच्च न्यायालयाने भटक्या श्वानांसाठी शेल्टर उभारण्याचे, वाढती संख्या रोखण्यासाठी निर्बिजीकरण करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र ठाणे महानगरपालिकेकडून अद्याप शेल्टर उभारण्यात आलेले नाही. तसेच ठाणे महानगरपालिकेकडून एकही दवाखाना चालवला जात नसून निर्बिजीकरणही गेल्या वर्षभरापासून बंद आहे.
2015ची ऑर्डर आहे. राईट टू लाईफ हा प्रत्येकाला आहे, इन्क्लुडिंग स्ट्रे डॉग्स.
शिवाय निर्बिजीकरणाच्या नावाखाली रस्त्यावरून उचललेले श्वान गायब होत असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
तर त्यांना राईट टू लाईफ असताना तुम्ही जर त्यांना नको त्या ठिकाणी ठेवणार तर we all should know की त्यांना तुमच्याकडे शेल्टर्स आहेत.
गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे शहरातील भटक्या श्वानांचा प्रश्न जटील होऊ लागला आहे.
दुसरी गोष्ट, त्यांचे स्टरलायझेशन. ठाण्यामध्ये स्टरलायझेशन प्रोग्राम सध्या चालू नाही.
भटक्या श्वानांना अन्न देणाऱ्या प्राणीमित्रांना मारहाण केली जात असून भटके श्वान बेपत्ता होत असल्याचे उघडकीस आले आहे.
I am right? Sterilization CMC बंद आहे, काहीच चालू नाही आहे.
या संदर्भात ठाण्यातील प्राणीमित्र मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली एकटवले.
तर
रविवारी दमानी इस्टेट येथील दत्त मंदिरात श्री सद्गुरूंना भटक्या श्वानांचे रक्षण करण्यासाठी या प्राणीमित्रांनी साकडे घातले. या प्रसंगी प्रधान पत्रकारांशी बोलत होते.
आपल्या माध्यमातून विरोधक म्हणून विरोध करणार नाही, चांगल्या कामाची प्रशंसा केली पाहिजे. सरनाईक साहेबांनी एक चांगलं काम केलं, त्याच्याबद्दल त्यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदनच करतो, पण ते अपुरं आहे. आज डोमेस्टिक डॉग्स माझ्या मते 12,500 घरांमध्ये कुत्रे आज आहेत या ठाणे शहरात, रस्त्यावरचे वेगळे. त्यामुळे एक स्मशानभूमीने ते होणार नाही. दर प्रभागात नाही तरी एक घोडबंदरवर झालं तर एक कळव्यात असावं, एक मुंब्र्यात असावं, एक वागळेला असावं, अशा पद्धतीने हे झालं पाहिजे. आणि सुरुवात त्यांनी केलेली आहे, दिशा त्यांनी दाखवलेली आहे, त्यांच्याकडे सत्ता आहे, त्यांनी आता महानगरपालिकेच्या माध्यमातून ते काम पुढे न्यावं. मिळाला पाहिजे, शेल्टरसाठी मिळाला पाहिजे, हॉस्पिटलसाठी मिळाला पाहिजे, त्यांच्या स्टरलायझेशन जिथे होईल अशा पद्धतीने फायदा या शहराला होणार आहे. भूखंड नक्कीच या महानगरपालिकेने दिला पाहिजे.
प्रधान साहेब, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाला कुठेतरी आव्हान देणार आहे.
उच्च न्यायालयाच्या पुढे मी कोण आहे? पण
सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे.
मी ते सांगतो, सुप्रीम कोर्टनी जर काही आपल्याला बंधनं घातली तर ती मान्यच करायला लागतील. आम्ही एवढेही मोठे नाही की त्याच्यावर एक रिव्ह्यू पिटिशन दाखल करू.
Bye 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 bye.
पण सुप्रीम कोर्टचं जर तुम्ही जजमेंट वाचलं, जे मी वाचलंय, तर त्याच्यात ॲम्बिग्युटी फार आहेत. फॉर एक्झाम्पल, ते म्हणतात हॉस्पिटल, पण आपली हुशार लोक हॉस्पिटल सोडून क्लिनिकच्याही बाहेरची उचलतात, दवाखाना MBBS डॉक्टरच्या दवाखान्याच्या बाहेरचे पण उचलतात, बस डेपो. आता बस डेपो म्हणजे काय आणि बस स्टॉप म्हणजे काय, ह्याच्यामध्ये फरक आपल्याला कळला पाहिजे. आणि सुप्रीम कोर्टच्या विरोधात बोलणं किंवा भाष्य करणं हे मला शोभत नाही. शेवटी त्याच्या पलीकडे काहीच नाही, पण ॲम्बिग्युइटी नको. सुप्रीम कोर्टने जर काही दिशा आपल्याला दिली आहे, तर त्याचं पालन करून कुत्र्यांना, मांजरींना त्रास कसा होणार नाही ह्याच्यावर आपल्याला लक्ष केंद्रित केलं पाहिजे. जर सुप्रीम कोर्ट म्हणतं की शेल्टरमध्ये घेऊन जाता, शेल्टर आहेत कुठे? मग पहिले शेल्टर करा ना, पहिले शेल्टर करा, ती दाखवा लोकांना, आम्हाला कळून दे की ह्या शेल्टरमध्ये आमचे कुत्रे खुश असणार आहेत, आम्ही प्रेमाने स्वतः घेऊन जाऊ त्यांना.
काही लोकांचा आरोप.
का नाही?